24 वर्षाची मुलगी होती. प्रचंड ताण म्हणून तिला ॲडमिट केलं. दवाखान्यातनं बाहेर पडल्यावर समुपदेशनासाठी माझ्याकडे आली. बोलताना कायम मागची पार्श्वभूमी म्हणजे केस हिस्ट्री घेतली जाते. दुसऱ्या बोलण्यामध्ये, दुसऱ्या सेटिंगमध्ये ती मला म्हटली, मला माझ्या वडिलांचा मला प्रचंड राग येतो, मला अजिबात आवडत नाहीत. मी विचारलं, का गं, काय झालं? म्हणजे कायम मला लहानपणापासून त्यांनी त्यांना हवं तसं वाढवलं. मला काय हवं, मला काय आवडतं, मला काय पद्धतीनं केलं पाहिजे याविषयी त्यांनी मला कधीच सांगितलं नाही किंवा माझं मतच ऐकलं नाही. मला कायम ते ना you are a good girl, you are a good girl असं म्हणत गेले आणि गुड गर्लच्या नावाखाली त्यांनी सांगितलेल्या पद्धतीतून मी वाढत गेले. मला नको होतं ते करिअर निवडलं. खूप सारे कष्ट पडले, प्रचंड अडचणी आल्या, गटांगळ्या खाल्ल्या आणि तरी कसं बसं ते काम पूर्ण करत गेले. डिग्री मिळवली, पण मला आनंद नव्हताच. आणि आता मला कळतच नाही की मला काय वाटतंय. मी आजारी पडली आहे तरीही त्यांना समजत नाही की हे आजारपण किती महत्वाचं आहे. मला राग येतो प्रचंड. मला असं वाटतं की मला एकदा ह्यांना खूप साऱ्या गोष्टी सांगायच्या आहेत.